मित्रांनो, आज मार्केट हे निवडणुकीच्या निकालामुळं प्लस ओपन व्हायला पाहिजे अशी कालच्या व्हिडिओमध्ये आपण अपेक्षा केलेली आहे आणि निकालच असे आलेले आहेत की त्यामुळं मार्केट आज प्लस होईल अशी अपेक्षा आहे. अजून मार्केट सुरू व्हायला वेळ आहे, तर प्लस होईल अशी अपेक्षा आहे. बघूया काय होतंय. तर तर ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपण I P ओची चर्चा करणार आहोत, पण त्या परंतु त्या अगोदर एक सूचना आहे की आज संध्याकाळी मला थोडंसं काम असल्यामुळं संध्याकाळी व्हिडिओ मी पोस्ट करणार नाही, व्हिडिओ करू शकणार नाही, तर उद्या संध्याकाळीच व्हिडिओ येईल. तर आज आपण I P ओची चर्चा करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता की ह्या आठवड्यामध्ये सहा I P O हे ओपन होणार आहेत, तर चार I P ओचं हे लिस्टिंग होणार आहे. शुक्रवारी शेअर बाजारातील वाढीमुळे गुंतवणूकदाराचा पुन्हा एकदा आत्मविश्वास वाढला आहे. त्याचबरोबर I P ओच्या माध्यमातून शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांची संख्याही वाढली आहे. पुढील आठवड्यात, म्हणजे कालची बातमी असल्यामुळं तसं लिहिलेलं आहे, पुढील आठवड्यात म्हणजे या आठवड्यामध्ये सहा I P O Naveen I P O उघडणार आहेत, तर N T P C green एनर्जीसह चार I P ओचं लिस्टिंग होणार आहेत. त्याच्यामध्ये पहिला आहे राजेश पॉवर सर्व्हिसेस. तर हा I P O बघू शकता, इथं चारशे शेअरचा एक लॉट आहे आणि एक लाख चौतीस हजाराचा. आपण जे सहाही I P O चर्चा करणार आहोत ते सहाही I P O S M E विभागातील म्हणजे मोठे आहेत, एक लाखापेक्षा पुढं त्याची किंमत असलेली आहेत. तर एक लाख चौतीस हजार रुपये असतील तर हा I P O आपण भरू शकतो. इथं बघू शकता पंचवीस अकराला हा ओपन होणार आहे आणि सत्तावीस अकराला बंद होणार आहे. अठ्ठावीस अकराला ह्याची अलॉटमेंट होईल आणि एकोणतीस अकरा अकराला रिफंड इंटिमेशन आपल्याला येऊ शकतं. ह्या I P ओची सव्वीस टक्के आपल्याला लिस्टिंग गेन मिळू शकतो, कारण जी एम पी याचा नव्वद रुपये आहे. तीनशे पस्तीस रुपये I P O price आहे, नव्वद रुपये जी एम पी आहे आणि चारशे पंचवीसला जर लिस्ट झाला तर सव्वीस टक्क्याचा जी आपल्याला लिस्टिंग गेन मिळू शकतो. त्याच्यानंतरचा आहे राजपुताना बायोडिझेल. इथं नाव बघू शकता तुम्ही. हा I P O बघू शकता एक लाख तीस हजाराचा आहे आणि एक लॉट जो आहे एक हजार शेअरचा आहे, म्हणजे एक लाख तीस हजार असेल तर हा I P O आपण भरू शकतो. ह्या I P O सव्वीस तारखेला ओपन होणार आहे, अठ्ठावीस तारखेला हा बंद होईल आणि आपल्याला लागला की नाही I P O तो एकोणतीस तारखेला कळेल आणि रिफंड इंटिमेशनसुद्धा एकोणतीस तारखेलाच होऊन जाईल. ह्याचा जी एम पी जर बघितला तर त्रेपन्न टक्के आहे, कारण जी एम पी सत्तर रुपये आहे आणि आपल्याला लिस्टिंग गेन त्रेपन्न टक्के मिळणार आहे. एकशे तीस रुपये I P O price आहे, जी एम पी सत्तर रुपये आहे. दोन्ही मिळून जर हा I P O list झाला तर दोनशेला लिस्ट होईल अशी अपेक्षा आहे, तर आपल्याला त्रेपन्न टक्क्याचा जी एम पी मिळू शकतो अशी अपेक्षा आहे. तर ह्या I P over तुम्ही लक्ष ठेवू शकता. त्याच्यानंतर तिसरा I P O आहे एपेक्स इकोटेक लिमिटेड.
हा I P O बघू. हा I P Ocha एक लॉट सोळाशे शेअरचा आहे, एक लाख सोळा हजार आठशे रुपये आपल्याला प I P O भरायसाठी लागतील. इथं बघू शकता सत्तावीस तारखेला हा ओपन होणार आहे, एकोणतीस तारखेला हा क्लोज होईल, दोन तारखेला ह्याची अलॉटमेंट होईल आणि तीन तारखेला रिफंड इंटिमेशन आपल्याला येऊन जाईल. ह्या I P ओचं जर लिस्टिंग गेन जर पाहिलं तर सध्या झिरो आहे, कारण जी एम पी ह्याचा ह्या I P Ocha काही नाही. त्र्याहत्तर रुपये ही I P O price आहे आणि त्र्याहत्तर रुपयालाच हा ओपन होईल अशी अपेक्षा आहे. तर जी एम पी काहीच नाही, तर जेव्हा ओपन होईल त्यावेळेस बघायला हरकत नाही. तुम्ही गुगलवर I P ओचं नाव टाकून त्याच्यामध्ये चितोडगड लिंकमध्ये जर गेले तर तिथं तुम्हाला जी एम पी पाहायला मिळू शकतो. त्याच्यानंतर चौथा I P O Abha power and steel limited. ह्या I P ओचं बघू शकता, एक लॉट आहे सोळाशे शेअरचा, एक लाख वीस हजार जर असतील तर I P O आपण हा भरू शकतो. हा सत्तावीस तारखेलाच ओपन होणार आहे, एकोणतीस तारखेला क्लोज होईल, दोन तारखेला अलॉटमेंट होईल आणि तीन तारखेला रिफंड इंटिमेशन आपल्याला येऊ शकेल. ह्या I P Ocha स लिस्टिंग गेनसुद्धा आपल्याला झिरो पाहायला मिळतोय, कारण जी एम पी झिरो आहे, पंच्याहत्तर रुपये I P O price आहे आणि पंच्याहत्तर रुपयालाच लिस्ट होईल अशी अपेक्षा आहे किंवा कमीही लिस्ट होऊ शकतो. तर जोपर्यंत पन्नासच्या आसपास जी एम पी येत नाही तोपर्यंत आपण तो भरत नाही. I P O कितीही चांगला आणि कोणतीही कंपनी असली तरीही, कारण आपलं नुकसान होऊ नये एवढीच फक्त अपेक्षा आहे. त्याच्यानंतर पाचवा आहे अग्रवाल टफनेड ग्लास इंडिया. ह्या I P Ocha बघू शकता इथं एक लॉट आहे बाराशे शेअरचा आणि एक लाख एकोणतीस हजार सहाशे रुपये असतील तर हा I P O आपण भरू शकतो. हा अठ्ठावीस तारखेला ओपन होणार आहे आणि दोन तारखेला हा क्लोज होईल, तीन तारखेला आपल्याला अलॉटमेंट होईल आणि चार तारखेला रिफंड इंटिमेशन या I P ओची येऊ शकते. याचा I P O जर जी एम पी जर पाहिला तर फा दहा रुपये आहे, I P O price एकशे आठ रुपये आहे, दोन्ही मिळून एकशे आठ रुपयाला लिस्ट होईल अशी अपेक्षा आहे सध्या तरी. आणि नऊ टक्क्याचा जी एम पी आहे, म्हणजे हा जर पन्नास टक्क्यापर्यंत वाढला तरच आपण भरायचा आहे, नाहीतर भरायचा नाही. फक्त कोणते I P O आहेत आणि कसे आहेत हे फक्त मी तुम्हाला दाखवत आहोत. त्याच्यानंतर सहा नंबरचा I P O आहे गणेश इन्फ्रा वर्ल्ड लिमिटेड. ह्या कंपनीचा I P ओची इथं डिटेल्स बघू शकता. एक लॉट आहे सोळाशे शेअरचा, एक लाख बत्तीस हजार आठशे रुपये असतील तर I P O आपण भरू शकतो. हा I P O एकोणतीस तारखेला ओपन होणार आहे, म्हणजे हळूहळू ह्या तारखा पुढं पुढं सरकत गेल्या, तुम्हालाही लक्षात येत असेल. हा I P O तीन तारखेला क्लोज होईल आणि अलॉटमेंट होईल चार तारखेला आणि पाच तारखेला रिफंड इंटिमेशन आपल्याला मिळून जाईल. ह्या I P Ocha G M P दहा पॉईंट चौऱ्याऐंशी जवळपास अकरा टक्के आहे, लिस्टिंग गेन अकरा टक्के मिळण्याची अपेक्षा आहे आणि जी एम पी नऊ रुपये आहे. त्र्याऐंशी रु त्र्याऐंशी रुपये ही I P O price तुम्ही इथं बघू शकता आणि त्र्याऐंशी आणि नऊ असा ब्याण्णव रुपयाला लिस्ट झाला तर आपल्याला जवळपास अकरा टक्क्याच्या आसपास लिस्टिंग गेन मिळू शकतो. तर ह्या सगळ्यात सहाही I P ओपेक्षा पैकी आपल्याला एक I P O जो त्रेपन्न टक्क्याचा आहे तेवढाच फक्त चांगला वाटतोय. तो जर चांगला तिथंच टिकून राहिला किंवा तिथून जर वाढला, त्याचा त्रेपन्न टक्क्यापेक्षा जर लिस्टिंग गेन जर वाढला तर आपण तो I P O भरू शकतो.
त्याच्यानंतर क्लोज होणारा, ह्या आठवड्यामध्ये क्लोज होणारा म्हणजे उद्या जो क्लोज होतोय तो I P O जो की मागच्या आठवड्यात ओपन झाला होता तो C to C advance system limited. हा I P O दाखवण्यामागचं कारण हे की ह्याचा जी एम पी शंभर टक्केपेक्षा जास्त आहे आणि पैसे असतील तर निश्चित I P O तुम्ही भरा, फायदा होऊ शकतो. ह्या I P Ocha एक लाट आहे सहाशे शेअरचा, एक लाख पस्तीस हजार सहाशे रुपये जर असतील तर निश्चित हा I P O भरा, कारण चार पाच दिवसामध्ये बँकेतून पैसेसुद्धा कटणार नाहीत, फक्त आपल्याला ते ब्लॉक करावे लागतील आणि जर I P O लागला तर आपल्याला पैसे डबल होऊ शकतात चार पाच दिवसामध्ये. इथं बघू शकता हा बावीस तारखेला ओपन झालेला आहे, उद्या सव्वीस तारखेला हा बंद होईल आणि सत्तावीस तारखेला आपल्याला अलॉटमेंट होईल. रिफंड इंटिमेशन आपल्याला अठ्ठावीस तारखेला मिळू शकते. आणि या I P Ocha G M P बघू शकता दोनशे पंचेचाळीस रुपये आहे, I P O price दोनशे सव्वीस रुपये आहे आणि दोनशे सव्वीस आणि दोनशे पंचेचाळीस आज चारशे एकाहत्तरला जर लिस्ट झाला तर आपल्याला एकशे आठ टक्क्याचा लिस्टिंग गेन मिळू शकतो, म्हणजे आपले पैसे डबलपेक्षा जास्त होऊ शकतात. तर हा I P O भरायला काहीही हरकत नाही, तर पैसे असतील तर हा I P O निश्चित भरा, आपला फायदा होऊ शकतो. आपले एका चार पाच दिवसामध्येच आपले पैसे हे आपल्याला एक लाख पस्तीस हजार सहाशे रुपयापेक्षा जास्त मिळू शकतात, कारण लिस्टिंग गेन हा शंभर टक्क्यापेक्षा जास्त आहे. तर बघा, चांगला I P O आहे, हा भरू शकता I P O. आणि संध्याकाळी व्हिडिओ येणार नाही हे लक्षात ठेवा, हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटतो तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता आणि चांगला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.